नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या या आध्यात्मिक कथा संग्रहालय या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलवर आपल्याला आध्यात्मिक कथा पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब जरूर करा. व्याधाची कथा. श्री गणेशाय नमः. जेथे सदा सर्व काळ शिवस्मरण शिवोपासना चालते तेथे सर्व प्रकारचे कल्याण होत असते. संकटाची छाया सुद्धा पडत नाही. उपहासाने, विनोदाने, कोणत्याही निमित्ताने शिवस्मरण घडले तरी पापाचा विनाश होतो. उदाहरणार्थ, न कळत परिसाचा स्पर्श लोखंडाला झाला तरी त्याचे सुवर्ण होते. औषधाचे नाव न कळता घेतले तरी रोग बरा होतो. लहान बालकाने गवतावर न कळत अग्नी टाकला तरी गवत जळून जाते. त्याचप्रमाणे विनोदाने, थट्टेने शिवनाथ मुखात आले तरी पाप नष्ट होते. शिवरात्रीला उपवास, जागरण करणे, बेलफुले पत्री शिवलिंगवर वाहून यथासांग पूजा करण्याचे सहस्त्र जन्मीचे पाप भस्म होते. प्रातःकाळी शिवदर्शन घेण्यामुळे आधीच्या दिवसरात्रीची पापे, दुपारी दर्शन घेतल्यामुळे सात जन्मीची पापे, सायंकाळी शिवलिंगाचे दर्शन घेतल्यामुळे अनंत जन्माची पापे नष्ट होतात. सहस्त्रमुखे असलेला शेषही शिवरात्रीचा महिमा वर्णन करू शकणार नाही. कपिला षष्टी संक्रांत, गच्छछाया ग्रहण, यर्थोदय, महोदय इत्यादी महापर्वणीच्या वेळी केलेले पुण्यकर्म शिवरात्रीच्या पुण्यकर्मावरून ओवाळून टाकावे एवढे अत्यल्प होते. अनेक ऋषी देवदेवता शिवरात्र हा पुण्यदिवस महात्म्य जाणून शिवपूजा, जागरण, रुद्रघोष करून हे व्रत करतात. माघ मासातील कृष्ण चतुर्दशी हा दिवस मुख्य शिवरात्र जाणून त्यासंबंधीचे महात्म्य कथा शौनक आदी ऋषींना सुताने सांगितले होते. विंध्य पर्वतात राहणारा एक व्याध मोठा हिंसक निर्दय होता. त्याने असंख्य पशु पक्षी यांची हत्या करून पुष्कळ अपराध केले होते. एकदा तो धनुष्यबाण, फासे, जाळे, अंगावर हिरव रंगाचे कवच, हात अंगुलिमान घेऊन शिकारीसाठी अरण्यात गेला. तेथे शंकराचे मंदिर होते. त्या दिवशी शिवरात्र असल्याने शिवमंदिराची सजावट करून त्याला कैलासाची शोभा आणली होती.
सोन्याप्रमाणे त्याचा कळस झळकत होता. मंदिरातील शिवलिंगाची भक्तगण पूजा करीत होते. विप्र मोठ्याने रुद्रघोष करीत होते. भक्त शिवाचे कीर्तन, भजन, हर हर महादेव असा जयघोष करीत होते. अनेक दीप प्रज्वलित केल्याने त्याचा प्रकाश पसरला होता. शंख, घंटा, भेरी यांचा नाद होत होता. भक्त भक्तिरसानहात होते. पारधी शिवपूजेचा सोहळा पाहत तेथे उभा राहिला. भक्तगणांची चेष्टा करत मनात म्हणाला, मंदिरातील शिवलिंगाचा पाषाण आणि बाहेर असलेले असंख्य पाषाण यात काय फरक आहे? पण हे लोक अत्यंत मूर्ख आहेत. पाषाणाला देव मानून द्रव्य व्यर्थ खर्च करत आहेत. उत्तम अन्न सेवन करायचे सोडून दिवसभर उपवास करून उपाशी राहतात. शिव हर हर महादेव म्हणून घसा कोरडा करतात. असे म्हणून शिव मंदिराच्या उजव्या बाजूने घोरारण्यात गेला. भक्तांच्या घोषाचे विटंबन करीत चालला होता. सायंकाळ होऊन गेली. पारध्याला शिकार मिळाली नाही. फिरता फिरता पारधी एका सरोवराच्या काठी आला. उंचावर बसले तर लांबून येणारे एखादे जनावर दिसले, म्हणून सरोवराच्या काठावरील एका वृक्षावर पडून बसला. दूरवर पाहू लागला तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर त्या वृक्षाच्या काही फांद्या येत होत्या, ज्यामुळे त्याला दूरचे दिसेनासे झाले होते. त्याने त्यासाठी त्या फांदीवरची काही पाने तोडून खाली टाकली. तो बेलाचा वृक्ष होता. वृक्षाखाली अत्यंत प्राचीन असे शिवलिंग होते. त्या शिवलिंगावर पारध्याने तोडून टाकलेली बेलाची पाने नकळत पडत होती आणि पूजन घडत होते. रात्रीचा प्रहर संपला आणि एक हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवराच्या काठी आली. ती गर्भवती असून तेजस्वी सुकुमार दिसत होती. तिने दुरून पाहिले की प्रत्यक्ष मृत्यूसारख्या दिसणाऱ्या पारध्याने आपल्यावर मारण्यासाठी बाण रोखला आहे. तेव्हा ती त्या मनु त्याला मनुष्यवाणीने म्हणू लागली, हे महापुरुषा, माझ्याकडून काहीही अपराध झालेला नसताना तू माझ्यावर व्यर्थ का बाण रोखला आहेस? यावेळी मी गर्भवती आहे. माझ्या पोटात अज्ञानी सूक्ष्म गर्भ आहे. मला तू मारलेस तर माझ्या हत्येच्या पापाबरोबर तुला बालहत्येचे पातक लाभेल. शंभर बालकाला मारले तर एक हरिण मारल्याचे पाप लागते.
शंभर हरिणांच्या वधामुळे एक बैलाच्या हत्येचे पाप लागेल. शंभर बैलाच्या हत्येमुळे एका गोहत्येचे पाप लागते. शंभर गोहत्येच्या पातकामुळे एका ब्राह्मणाच्या हत्येचे पाप लागते. शंभर ब्राह्मणाच्या हत्येचे पापामुळे एका स्त्री हत्येचा पातक, शंभर स्त्री हत्येमुळे एका गुरुहत्येचे पाप लागते. एका गुरुहत्येच्या शतपट पाप गर्भिणीच्या वधाचे असते. असे असताना तू माझा अपराध नसताना का वध करतो आहेस? पारधी म्हणाला, माझी बायको मुले घरी उपाशी आहेत. मी ही आज दिवसभर भुकेला आहे. त्याच्या उपजीविकेची माझ्यावर जबाबदारी आहे. त्यासाठी मला शिकार करण्याशिवाय अन्य कोणताही पर्याय माझ्याजवळ उपलब्ध नाही. परंतु तू हरिणी असून मनुष्यवाणीने बोलतेस, एवढे शास्त्र सांगतेस, याचे मला आश्चर्य वाटते. तुझी प्रार्थना ऐकून मला तुझी दया येते. मी धनुष्यबाण ठेवून देतो. मला सांग, तू पूर्वजन्मी कोण होतीस? एवढे ज्ञान तुला कोणाकडून प्राप्त झाले आहे? कोणाकडून मिळाले आहे? हरिणी म्हणाली, पूर्वी रत्नप्राप्तीसाठी देवदानवानी केलेल्या समुद्रातून मिळालेल्या रत्नांपैकी मी ही रंभा नावाची अप्सरा म्हणून उत्पन्न झाले आहे. माझ्या रूपलावण्या, तारुण्य, त्याप्रमाणे नृत्य, गायन यातील कौशल्याने अनेक देव दानव मोहित झाले आहेत. ऋषी तपस्वी यांनी तपाचरण सोडून माझ्या प्राप्तीसाठी वेडे झाले आहेत. यामुळे मी अभिमानाने उन्मत्त झाले आहे. शिवभजन, पूजन, शिवरात्री, सोमवार, प्रदोषही व्रत सोडून देवांच्या संगतीचा त्याग करून हिरण्य नावाच्या दैत्याजवळ राहू लागले आहे. मद्यपान करू लागले आहे. भगवान शिवाची आराधना सोडली आहे. एके दिवशी हिरण्य दैत्य मृग येण्यासाठी दूर अरण्यात गेला होता. म्हणून सवड मिळता क्षणी मी कैलासावर शिवदर्शनासाठी गेले होते. मला पाहताच भगवान शिव क्रोधित झाले. मला शाप देत ते म्हणाले, तू आणि तुझ्या दोन सख्या मृत्यूलोकात हरणी होऊन राहाल. हिरण्य दैत्य मृग म्हणून जन्माला येऊन तुमचा पती होईल. भगवान शंकराची ती शापवाणी ऐकून मी फार दुःखी झाले होते.
मला माझ्या कृतकर्माचा पश्चाताप झाला होता. नम्रपणे मी शिवाची प्रार्थना केली होती, हे परमेश्वरा, कृपा करून मला उशाप द्यावा. तेव्हा त्या दयाळू भोळ्या शंकराने उशाप दिला की बारा वर्षानंतर तुम्ही सर्वजण मृगाचे शरीर टाकून मुक्ती आणि आपले शरीर आपले मूळ रूप प्राप्त कराल. त्या वेळेपासून मी हरिणीचा जन्म घेऊन आपल्या हरिणाबरोबर या वनात राहत आहे. आता मी गर्भवती असून माझा प्रसूती काळ जवळ आला आहे. मी आपल्या घरी जाऊन प्रसूत होऊन हा गर्भ त्या ठिकाणी नेऊन ठेवून पुन्हा तुझ्याकडे येते. मग तू माझे प्राण घेतलेस तरी चालेल. हरिणीचे बोलणे ऐकून पारधी म्हणाला, तुझ्या बोलण्यावर मी विश्वास कसा ठेवू? विविध प्रकारे गोड खोटे बोलून जीव वाचवावा हे सर्व प्राण्यांना कळत असते. तेव्हा तू केलेल्या महापापाचे उच्चारण करून शपथ घे. हरिणी म्हणाली, मी जर खोटं बोलत असेल तर ब्राह्मण कुळात जन्म घेऊन जो मनुष्य वेदशास्त्राचा अभ्यास, स्नान, संध्या करीत नाही, सत्य पवित्र यापासून दूर राहतो, त्याचे पाप माझ्या मस्तकी पडो. त्याप्रमाणे वेदांची विक्री, कृतघ्न परपीडा करणारा, दानात विघ्न आणणारा, गुरु, विष्णू, शंकर यांची टिंगल, यतीची निंदा, द्वैत मताचा प्रचार करणारा, मंदिरात पुराण श्रवणवेळी पान खाणारा, स्त्री संगर करणारा, याचे पाप मला लागोत. ती पुढे म्हणाली, नवरा बायकोचा वियोग करणारे, दुसऱ्याची वर्मे काढणारे, विद्या असून शिष्याला न देणारे, जे ब्राह्मण अनुसूचित दान देतात, दुसऱ्याच्या गायी चोरणारे, अनुक्रमे नपुसंक, कावळे, पांगळे, रोगी, अल्पायुष्यवर्षी होतात, साधू प्रजेला छळणारा राजा साप होतात. व्रत नेम करून ज्या स्त्रिया घरात धान्य असून पतीला उपाशी ठेवतात, कुरूप म्हणून पतीचा त्याग करतात, स्वयंपाक करता करता सर्वांच्या आधी खातात, ज्या स्त्रिया ब्राह्मण पती यांना कडान्न वाढून आपण पक्वान खातात, त्या स्त्रिया पुढील जन्मी अनुक्रमे बालविधवा, वेशा, दासी, कुलटा, मांजरी, वांज होतात. स्वामींचा द्रोह करणारे सेवक, मोबदला न देता सेवा करून घेणारे, पती पत्नीचे बोलणे चोरून ऐकणारे, जारण मारण करणारे, येथील उपाशी ठेवणारे, दिव्यातील तेल चोरणारे ते पुढील जन्मी अनुक्रमे कुत्रा, भिकारी, अन्नान्न दशा होते. भूतपिशाच जन्मभर दुष्काळ पीडित निपुत्रिक होतात. मात्या पित्याचा छळ, सासू सासऱ्यांना पीडा देणारे पुढील जन्मी माकड होतात. त्यांची अपत्ये अल्पायुष्य होतात. एवढे बोलून ती हरिणी म्हणाली, आतापर्यंतची सांगितलेली सर्व पापे मला लागोत. मी खोटं बोलेन तर शिवपूजेचा मी उपहार केला असे होईन. तिचा निर्धार शपथ ऐकून पारध्याच्या मनात विश्वास निर्माण झाला. त्याने तिला घरी जाण्याची अनुमती दिली. हरिणी म्हणाली, तू पुण्यवान होऊन शिवपदी जाशील. पाणी पिऊन हरणी निघून गेली. पारधी अस्वस्थपणे बेलाची पाने तोडून खाली टाकत राहिला. हरिणीकडून शिवमहात्म्याचे निरूपण ऐकले होते. त्याला वारंवार शिवस्मरण होऊ लागले होते. भक्तांकडून ऐकलेला शिवनामाचा घोष मुखातून होऊ लागला होता. इतक्यात दुसरी हरणी पाणी पिण्यास तेथे आली होती. पारध्याने धनुष्यबाण सज्ज केले. ते पाहून हरिणी म्हणाली, हे सज्जन मानवा, माझ्यावर दया कर. मी यावेळी कामासक्त असून मला पतिभेटीची ओढ लागली आहे. त्याला भेटून माझी इच्छा पूर्ण करून मी येते. पारधी म्हणाला, शपथ घे. हरिणी म्हणाली, मी जर खोटे बोलेन तर विहीर, तळे, सरोवरे, देवाचे मंदिर, देवाची मूर्ती भग्न करणारा, गुरु, ब्राह्मण, वेदशास्त्र, ग्रंथ, संत, माता पिता, राजा यांची निंदा करणारा, मद्यापी, दुराचारी, रणभूमीतून पळून जाणारा क्षत्रिय, हरिहर चरित्रे नाकारणारा, व्यभिचारी स्त्री यांची पापे माझ्या मस्तकी लागोत. हे सज्जन, सुशील, आज्ञाधारक मुलगा व सून यांचा उगाच छळ करणारा, आपापसात भांडणारे बाहू पुढील जन्मी कुरूप दरिद्री मासे होतात. प्रवाशाची चीज वस्तू चोरणारे, साधूचे सोंग आणणारे, कन्या विक्रय, गाय विक्रय, अभ्रक विक्रय करणारे ते पुढील जन्मी कृमी, हिंस्त्र पशु, अत्यंत क्षुद्र, प्रेतावरचे कपडे घालणारे होतात. समाजात बसून खोटी साथ देणारे, दोन लग्ने करून पत्नीमध्ये भेदभाव करणारे, दुसऱ्यांचे पाणी पुरवठा बंद करणारे अनुक्रमे गोचीड, क्षयी रोगी होतात. ग्रहणात जेवणारा, गर्भपात करणी स्त्री पत्नीला छळणारा पुढील जन्मी अनुक्रमे महारोगी, वांज, अर्धांगवायू होतो. जो सूतकाले अन्न खातो, ब्राह्मणाचे कर्ज बुडवतो, तो अल्पायुषी आणि आंधळा होतो. गरिबाचे लग्न मोडतो. एका देवाची भक्ती दुसऱ्याची निंदा करतो. गोवध बैलाला मारणाऱ्याला पुढील जन्मी अनुक्रमे भिकारी, नपुंसक, मूर्ख मुलाचा पिता होतो. हरिणी पुढे म्हणाली, मी पतीला भेटून लवकर येते. हे असत्य घडले तर ही सर्व पापे मला लागोत. पारधी म्हणाला, ठीक आहे, तू जाऊन लवकर ये. इतक्यात हरिणी पाणी पिण्यास आला. यावेळीही पारध्याला शिकार सापडल्याचा आनंद होऊन त्याने हरिणावर बाण सोडला. हरिण पारध्याला म्हणाला, हे महापुरुष, माझ्या स्त्रिया पतिव्रता आहेत. त्यांना माझ्या मृत्यूच्या कल्पनेने महादुःख होईल. परंतु मी त्यांची समजूत घालून विचारून येतो. त्यांच्याप्रमाणे मी तुला परत येणारे वचन देतो. त्याबरोबर शपथ घेतो की मी असत्य भाषण करीन तर हरिकीर्तनात विघ्न करणाऱ्यांचे, शूद्र असून ब्रह्म करणाऱ्यांचे, तीर्थयात्रेत अडथळा आणणाऱ्यांचे, सर्व जणांचे पाप माझ्या माथी लागो. शास्त्राधार नसलेल्या क्षुद्र विषयावर कूट काव्य करणारा, महाशिवरात्र पकडणारा, एकादशी दिवशी अन्न खाणारा, देवमूर्ती, मूर्तीचे अलंकार, पूजेची उपकरणे चोरणारा यांना अनुक्रमे पुढील जन्मी पंडुरोग, पोटसूळ, संग्रहिणीसारखे असाध्य रोग होतात. अंगात सामर्थ्य असूनही गाय, ब्राह्मण यांच्यावरील अत्याचाराचे विश्वासघात करतात. विना मस्तकशूळ, अंगाचा दाह यासारखे असाध्य रोग यांना होत असतात. शिवकीर्तन ऐकताना जो झोपतो, कीर्तन करणाऱ्यांचा उपहास करतो, वादविवाद करतो, त्यांचे पाप माझ्या माथी लागो, असे म्हणून तो हरिण तेथून पुढे निघून गेला. पारधी हरिण आणि हरिणीच्या मुखाने होणाऱ्या सर्व शिवमहात्म्यामुळे भारावून गेला होता. तो वारंवार त्याच्या मुखामध्ये शिवनाम जपू लागला होता. तो बेलाची पाने तोडून खाली टाकत राहिला होता. रात्रीचे चार प्रहर संपले होते. शिवजागर झाला होता. दिवसभराचा उपवास संपला होता. रात्री शिवमहिमा श्रवण नामस्मरण पारध्याच्या हातून घडले होते. अरुणोदय झाला होता आणि तिसरी हिरणी पाणी पिण्यास आली होती.
आता मात्र हिची शिकार करावी असे त्याच्या मनात आले होते. त्याने त्याच्या जवळ असलेला बाण सज्ज केला. तेवढ्यात ती मनुष्यवाणीने बोलू लागली. ती म्हणाली, हे दयाळू मानवा, तू मला मारू नकोस, कारण घरी माझे तान्हे बालके आहेत. त्यांना एक वार पोटभर स्तनपान करून मी येते. पारध्याला आता ही हरिणी काय शास्त्रार्थ सांगेल असे कुतूहल वाटत होते. ती म्हणाली, जर मी असत्य बोलेल तर सर्व महापापे माझ्या माथ्यावर येतील. हरिणी म्हणाली, गावाला आग लावणारा, गो ब्राह्मणांचा पाण्याविना वंचित ठेवणारा, प्रियजनांमध्ये कलह लावणारा, पुस्तके रत्ने विकणारा गर्विष्ठ पुढच्या जन्मी अनुक्रमे क्षयरोगी, आंधळा, मुका, रेडा, ससाणा होत असतो. मृत्यूनंतर यमलोकात त्याला असह्य यातना देऊन शासन करत असतात. भक्तनिंदा, मात्या पित्याला ताडणे, यतीला विन्मुख पाठविणारा कृपण हा पुढल्या जन्मी अनुक्रमे मुखरोगाने त्रस्त होत असतो. सर्प पांगळा होत असतो. आता पारध्यालाही सर्वाचा विश्वास वाटू लागला होता. त्याने त्या तिसऱ्या हरिणीलाही घरी जाऊन दिले. तिने बाळांना स्तनपान देऊन येण्याची आज्ञा दिली होती. त्या तीन हरिणींपैकी पहिली प्रसूत झाली होती. दुसरीने पतीची भेट मोठ्या प्रेमाने घेतली होती. तिसरीने बाळाला पोटभर स्तनपान दिले होते. तेव्हा हरिण म्हणाला, वचन दिल्याप्रमाणे आपण सरोवराकाठी पारध्याकडे जाऊन बसूया. तेव्हा ती हरणी हरिण पिल्लासह पारध्याकडे आली. तेव्हा हरिण म्हणाला, हे महापुरुषा, आता तू माझा वध कर. हे ऐकून हरिणी म्हणू लागली, हे करणे केवळ योग्य होणार नाही. पतीच्या आधी आम्ही मरावे हेच उचित होईल. त्या सर्वांचे बोलणे पारधी ऐकत होता. त्यांचे बोलणे ऐकून हरिण बालके म्हणू लागली, आधी आमचा वध कर. माता पित्याच्या मृत्यूनंतर आम्ही कसे जिवंत राहू?
त्यांची एकमेकांसाठी त्याग करण्याची वृत्ती, प्रेम, दया, माया, आपुलकी, जिव्हाळा हे सर्व पाहून पारधी चकित झाला होता. त्याला स्वतःच्या वागण्याची लाज वाटू लागली होती. झाडावरून उतरून त्याने हरिणीचे पाय धरले व म्हणाला, तुमच्या मुखातून मनुष्याच्या आदर्श जीवनाचे मार्गदर्शक निरूपण ऐकले आहे. मी पापमुक्त शस्त्रे टाकून दिली आहेत. सद्गदित होऊन त्याने सर्वांची क्षमा मागितली आहे. मला आत्मज्ञान प्राप्त करून देणारे आपण माझे गुरु आहात. आता मला या कोठ्या संसाराचा मोह नाही. शिवपदी विलीन होण्याची माझ्या अंतकरणाला ओढ लागली आहे. हे सर्व तो पारधी त्या हिरण्यांच्या वागण्यावरून म्हणत होता. असे पारधी म्हणत आहे तोच आकाशातून एक दिव्य विमान आले. त्यामध्ये पंचवदन, दशमुख, व्याघ्रांबर नेसलेले तेज पुंज शिवगण बसले होते. शिवगण शिवमहिमा गात होते. किन्नर स्वर्गीय दिव्य नादमधुर वाद्य वाजवीत होते. विद्याधर शिवस्तुती गात होते. देवगण आकाशातून पुष्पवृष्टी करीत होते. त्या क्षणी हरिणाची शरीर मानवे झाली होती. त्यांना नमस्कार करताना पारध्याचे शरीर शिवगणाप्रमाणे दिसू लागले. शिवगणांनी त्याला प्रार्थना केली, विमानात घेतले. हरिणांनी मानवी देहाने विमानात प्रवेश केला. देव पारध्याच्या भक्तिभावाची स्तुती करू लागले. पारधी त्यांच्या इच्छेप्रमाणे शिवपदी विलीन झाला होता. मृगांना, हरिणाला तारामंडळात स्थान मिळाले होते. तेवढ्यात भगवान व्यासांनी लिंगपुराणात जे वर्णन केले आहे त्याचे मी प्राकृतात वर्णन केले आहे. हे शिवरात्री व्रत श्रावणाने पठणाने पातके नष्ट होऊन जीवन कृतार्थ होते. तो पारधी हे सर्व ऐकून खूप चकित झाला होता. मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.